नमस्कार, अक्षर मानवच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजचा विषय आहे वाळा. आता वाळा म्हटलं की कित्येक जणांचं मन बालपणात गेलं असेल. अहो, आपल्याला शाळेत एक धडा पण होता. त्या धड्यात लेखिकेच्या घरचे माठामध्ये वाळा घातलेलं पाणी उन्हाळ्यामध्ये बनवत असेल. हा वाळा जो आहे याच्या मुळं पाण्यात टाकतात आणि पाणी सुगंधी टेस्टी लागतं. या वाळ्याच्या पाण्यामुळे खूप फायदे होतात आणि उष्णतेशी लढण्यासाठी हे उपयुक्त ठरतं. म्हणून उन्हाळ्यात या वाळा लावलेलं पाणी आवर्जून पितात. दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर हा वाळा आता घरी हे तर लावू शकतो आपण, विकत आणायची आवश्यकता नाही. आणि गच्चीवर लावल्यास आपल्या बागेत सौंदर्यसुद्धा याच्यामुळे ॲड होते. आता लावायचं कसा ते बघूया. लावण्यासाठी माती, कंपोस्ट, वाळू, शेणखत याचं मिश्रण करावं. कंपोस्ट थोडंसं जास्त घ्यावं. लावण्यासाठी 12 ते 15 इंच अशी कुंडी घ्यायची. कुंडी जितकी उंच असेल तितकं बेटर, कारण वाळ्याची मुळं वाढतात आणि हीच मुळं आपल्याला उपयोगात घ्यायची असतात माठातील पाण्यासाठी किंवा आयुर्वेदिक उपचारांसाठी. प्लास्टिकची कुंडी किंवा सिमेंटची कुंडी घेतली तरीही चालते. आता हा वाळा जो आहे ना, इथं असे जे कंद येतात ना गवती चहाचे, तेच कंद सेपरेट करून लावायचे असतात. बऱ्याचदा याचं बियाणं पण येतं, पण कंद बऱ्यापैकी फास्ट वाढतात. हे जे कंद एक एक सेपरेट करावा मुळासकट, इथे तुम्ही बघू शकता, आणि तो कंद दुसऱ्या कुंडीमध्ये लावावा. ह्याची रोपंही मिळतात. कोणाकडे जर असेल वाळा तर त्यांच्याकडून एखादा कंद मागून आणा आणि नक्की हा वाळा लावा. अनेक ठिकाणी काय होतं ना, माती वाहून जाते कोकणातल्या वगैरे ठिकाणी, डोंगराच्या ठिकाणी, त्या ठिकाणी वाळा आवर्जून लावला जातो, कारण वाळ्यामुळे मातीची धूप फार कमी होते. आता वाळा लावलेली कुंडी अशा ठिकाणी ठेवा की जिथं सूर्यप्रकाश बऱ्यापैकी येतो. वाळा तसा सावलीमध्ये पण वाढतो, पण सूर्यप्रकाश आवश्यक आहे. सुरुवातीला तर द्याच द्या. पाण्याचा निचरा होईल याची पण काळजी घ्या. वेळोवेळी सेंद्रिय खत देत राहा. हा जो कंद आहे हा लावताना थोडंसं बुरशीनाशक याला लावा आणि 2-3 आतमध्ये इंच कंद लावा. शक्यतो एका ह्याच्यात 2-3 कंद लावले तरी बेटर. सकाळी संध्याकाळी याला पाणी द्या. आणि ही जी माती आहे ना, ही अति ओली पण ठेवू नका आणि अति कोरडी पण ठेवू नका. आता खतं देताना दर 15-20 दिवसानं खतं दिली तर बरं राहतं, आणि नाही खतं दिली तरी पण वाळा बऱ्यापैकी वाढतो. याला थोडीशी निंबोळी पेंड टाकली तर कीड नियंत्रण वगैरे होत नाही.
वाळ्याचं सेवन केल्यानं पचनशक्ती सुधारते आणि शरीराला लोह त्यासोबत कॅल्शियमसुद्धा मिळतं. आयुर्वेदानुसार मधुमेह आणि त्वचेच्या समस्यांवर सुद्धा वाळा उपयोगी आहे, पण आयुर्वेदिक उपचार करण्यापूर्वी वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. वाळा लावण्यासाठी खर्च फार कमी होतो आणि एकदा लावला तर वर्षानुवर्ष टिकतो. वाळ्यानं ऑक्सिजन निर्मिती तर होतेच, पण हवेत गारवासुद्धा राहतो. वेळोवेळी वाळ्याच्या फांद्या कापत राहायच्या. आता हे पहा, आम्ही कशा कापल्यात. वेळोवेळी अशा फांद्या कट करत राहा आणि नवीन फुटव्यांचा मग त्याच्यामुळे विकास होतो. इथून पण नवीन फुटवे उगवतात. आळ्या किडी कुठं दिसल्या तर कीटकनाशकांचा स्प्रे करा. आता कीटकनाशक कोणतं वापरायचं? नीम ऑइल ऑर्गॅनिक. याचा उपयोग भाजी, चटणी, कोशिंबीर आणि औषधी स्वरूपात सुद्धा केला जातो. आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ संपताना. हा जो दिसतोय ना, हा आहे वाळ्याचा तुरा. वाळ्याला अशा प्रकारचा तुरा येतो. यातून बियांची निर्मिती वगैरे पण होत राहते. परंतु असा हा सर्व गुण संपन्न वाळा आहे. याचं पाणी धने आणि खडीसाखरसोबत माठात टाकतात आणि सकाळी ते पाणी पितात. ह्यानं उन्हाळ्यात बेनिफिट्स फार होतात. दुसरी गोष्ट की खूप टेस्टी पण हे पाणी लागतं. कित्येक जणांच्या गच्चीवर, परसवात, अंगणात हा वाळा आहे. तुमच्या आहे का? असेल तर आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि नसेल तर लवकरात लवकर हा वाळा तुम्ही पण तुमच्या गच्चीवर लावा. Thank you.